गेल्या दोन तीन वर्षात तुम्हाला दहा सव्वीस वीस भेटले का ते? भेटलं बी नव्हतं, आत्ता अवेलेबल व्हायला लागलं. तयारच होत नव्हतं ना, तेवढ्या किमतीत तयार होत नव्हतं. माझी इच्छा एकच आहे, खतांचा यूज समजून घ्या फक्त. काय कोणाकडून अपेक्षा करू नका, कोण दोनशे रुपये कमी केलं, पाचशे रुपये कमी नाही होणार. कारण तुम्हाला सांगतो, आपल्या हातातच नाही. सात टक्के मार्जिनवर धंदा करतात कंपनी, सेव्हन पर्सेंट मशनीतनं विकणार आहे खतांना शंभर रुपयाला सात ह्याच्यावर करतात. आता त्यातनं पण आहे ना, एक लक्षात घ्या, बोटीतनं येतं समुद्रावर, समुद्रातलं ट्रकनं उचलायचं फॅक्टरीत न्यायचं, फॅक्टरीत त्याची खत तयार करायची, तिथून ते राज्यात पाठवायचं, जिल्ह्यात पाठवायचं, तालुक्यात पाठवायचं, गावात पाठवायचं, सगळं कारभार ट्रकवाल्यांच्या हातात. हायली अनक्वालिफाईड कस्टमर आहे ते सगळे. आणि खतं पोचवणं गावोगाव आम्हाला आहे ना इतकं जड झालेलं आहे ना, त्याच्यामध्ये सध्या म्हणून तयारच करत नाही तीन तीन वर्ष कंपनी. हा थोडासा नाजूक आणि शिथिल मुद्दा आहे, पण इथं काय करता येत नाही आपल्याला. आणि याच्यावर सगळ्यांचा कंट्रोल आहे, गव्हर्नमेंटचा ह्याचा आहे, कोण असं लुटणार नाही एकामेकाला. हा, मी जरूर तुम्हाला तोंडावर सांगतो, वॉटर सोल्युबल मध्ये आम्ही पाच दहा टक्के मायनस प्लस करू शकतो, ते आपल्या हातात आहे, हे आपल्या हातात नाही. ह्याला एकच उत्तर आहे मित्रांनो, एकदम चांगलं उत्तर आहे, खतं लई कमी लागतात पिकांना. मी तुम्हाला आणखी एक मुद्दा सांगू का, तुम्हाला वेळ आहे, दोन मिनिटं फक्त ऐकून घ्या मला. आपला डॉक्टर आहे ना, आपली रक्तलघवी चेक केल्याशिवाय आपल्याला औषध देत नाही. हे तुम्ही पिकाची रक्तलघवी कधी चेक केली का? कधी पानं चेक केलं का तुम्ही? या माझ्या पानात जास्त काय कमी काय? पानं चेक करायचं पुण्यामध्ये मोठ्या मोठ्या लॅब आहेत, दोनशे अडीचशे तीनशे रुपये पानं चेक करून होतात, दोन दोन तीन तीन हजार रुपयाची पोती वाचतात खतांची. आपल्या जे शरीरात जास्त आहे ते टाकायचं नाही, जे कमी तेवढंच टाकायचं. पण मी लिहून देतो, इथून घरी उठल्यानंतर तुम्ही म्हणणार अरे आता काय टाकतोय, किती दिवस झाले शेती करतोय, ह्यांना काय शिकवलं. पण जर खडे हाडाचे शेतकरी असाल ना, चार चार पाच पाच हजार रुपयाच्या डोस मधले एक जरी पोतं वाचलं ना तरी तुमचे तीनशे रुपये बनून नाही. लय काय करायचं नाही. बहात्तर पिकांच्या लेवल चेक होते लॅबोरेटरी, ऊस कांदा सगळ्यांच्या लेवल चेक होते. ऊसाचं वरून तिसऱ्या क्रमांकाचं पान घ्यायचं, नुकतं सूर्यप्रकाश घ्यायला लागले. कांद्याचं फाटीतनं दुसरं पान घ्यायचं, अशी फक्त तीस चाळीस पानं घ्यायची तुम्हाला बाजूला घ्यायची. काय जशी माती परीक्षण करताना तशी एक दहा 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 झाडं कोपऱ्यातली सगळ्यातली घ्यायची आणि आणून द्यायची. ज्या पानांचा रिपोर्ट तुम्ही माती परीक्षणावर मी मगाशी बोललो, तुम्ही पानं चेक करून खत टाका, मी लिहून देतो. त्याच्यानंतरचा डोस माझा लय वेगळा असेल रिपोर्ट आला. तुम्ही जर ऊसाचा कांद्याचा मला दिला ना, आमच्यासारखे तज्ञ लोक तुम्हाला पटकीने डोस बदलून देतील. खतांचे आहेत ना तिथं पैसे कमी करू आपण, पण असे होणं कठीण आहे. हा, आपोआप जर ऍसिड कमी आलं, रशियानं हे संपलं, कमी आलं तर दर पण कमी होणार.